टाकळगावचा सूर पुण्यात घुमतोय. टाकळगाव या छोट्याशा खेडेगावातील होतकरू तरुण आज पुण्यासारख्या शहरात आपल्या गावाचे नाव लोकप्रिय करतोय. अल्पास परिचय. आवळे शरद जयवंत, गाव टाकळगाव, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. दहावीपर्यंतचे शिक्षण शेळगाव येथे व 11वी 12वीचे शिक्षण चाकूर भाई किशनराव देशमुख चाकूर या विद्यालयात पूर्ण करून हालकीच्या परिस्थितीत सुधारण्याच्या हेतूने पुणे येथे जाऊन काहीतरी वेगळे करण्यास मनास उराशी बाळगून पुण्यात Sharad music and classes, Pimple Saudagar येथे संगीत क्षेत्रात एक वेगळेपणा निर्माण करून आज स्वतःचे चांगले व्यवसाय करत असून त्यामध्ये गिटार, पियानो, तबला, हार्मोनियम त्यासोबतच सुसंस्कृत विद्येसोबत पश्चात संगीतामध्ये आज पुण्यासारख्या मेट्रोसिटीमध्ये नाव लोकप्रिय झाल्याने एक वेगळा अनुभव आज अगदी जवळून पाहायला मिळतोय. एका बाजूने जर विचार केला तर तरुण पिढीच्या हाताला काम नाही म्हणून हताश होऊन बसणारे भरपूर आहेत, पण शरदसारख्या होतकरू युवकाकडून शिकण्यासारखे बरेच काही आहे हे सांगायला वावग ठरणार नाही. एका खेडेगावातून युवाने हे असे आव्हानात्मक क्षेत्रात आपले नाव कमवणे सोपे नसून त्यामागची जिद्द, चिकाटीपणा महत्त्वाचा आहे. म्हणून अशा क्षेत्र भरपूर आहेत, ते तुमची वाट पाहत आहेत, पण प्रयत्न करणारे खूप कमी आहेत, ते तेवढं खरं आहे. Republic Maharashtra न्यूजसाठी चाकूर तालुका प्रतिनिधी नवनाथ डिगोळे.